सध्या नवरात्र सुरू आहे. नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये 9 रंगाचे वस्त्र परिधान केले जातात. तर त्या रंगांनासुद्धा खूप महत्त्व आहे बरं का. प्रत्येक रंगांना वेगवेगळं महत्त्व आहे. आणि बघा, आपण सुद्धा साड्या वेगवेगळ्या प्रकारच्या घालतोच. तर त्याचप्रमाणे माझ्याकडे देवीची जे वस्त्र आहेत ते सुद्धा 9 रंगाचे आहे. तर आजचा हा दुसरा दिवस आहे आणि रंग आहे लाल, म्हणून देवीचे वस्त्र बघू शकता. देवीचं रूप अगदी सुंदर दिसत आहे या रंगामध्ये सुद्धा. आणि आजूबाजूला डेकोरेशनसुद्धा मी थोडंफार लाल फुलांनीच केलेलं आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे की मी जी खरेदी केलेली आहे, खूप महत्त्वाच्या वस्तू घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर माझे मिस्टर गावी जाणार आहे, त्यांचा टिफिन बनवायचा आहे. आणि सर्वात प्रिय असलेले आपले हे स्वयंपाकघर, त्याच्यामध्ये मी काय बदल केलेला आहे अशी बरीचशी माहिती आज आपण बघणार आहोत. तर नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. रामकृष्ण हरिमाऊली. तर बघा, काही मकईचे दाणे आहेत ते काढले होते, तर अशा प्रकारे ते भाजून घेतले. त्याच्यानंतर मिस्टर जे आहेत तर ते गडावर आणि बाकीचे गड किल्ले जे आहेत ते बघायला जाणार आहे. त्यांची तयारी सुरूच होती आणि त्यामध्ये थोडीफार भांडी आहे ती घासून घेतली आणि दशम्या बनवायला घेतल्या. त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ, डाळीचं पीठ, थोडासा ओवा आणि बारीक पेस्ट तयार करून घेतली मिरची आणि लसणची अशा प्रकारे, आणि कोथिंबीर वगैरे छान बारीक चिरून त्यामध्ये चवीपुरतं मीठ, तिखट आणि हळद असं मिक्स केलं, पूर्ण गोळा तयार केला आणि छानसं पीठ मळून घेतलेलं आहे अशा प्रकारे. आणि चटणी बनवायची म्हणजे ठेचा बनवायचा तर शेंगदाणे आणि मिरच्या भाजून घेतल्या. तर अशा प्रकारे छान दशम्या बनवून घेतलेल्या आहे. तर ह्या नाश्ता म्हणून त्यांना खाता येतील अशा प्रकारे बनवलं. आणि रात्रीची वेळ होती, साधारणतः 9 वाजले होते. आम्ही 9 वाजता राजेंद्र म्हणून दुकान आहे स्टोर्स आमच्या मालेगावमध्ये, तर त्या ठिकाणी मी आलेली आहे. तर मी या ठिकाणी एक महत्त्वाची गोष्ट घेण्यासाठी आली, ते म्हणजे दिवा घेण्यासाठी आली. बघा, आता आपण नवरात्रामध्ये जो दिवा लावतो 9 दिवसांचा, तर तो घेण्यासाठी आली. तर त्यामध्ये त्यांनी मला भरपूर असे वेगळ्या प्रकारचे तोरणसुद्धा दाखवलेले आहेत आणि काही हँगिंगसाठी मी बरेचसे लटकन म्हणजे लटकन टाईपच ते हँगिंगचे वेल घेतलेले आहेत. आपण पुढे बघूच माझी खरेदी कोणती आहे, मी काय काय घेतलेलं आहे. आणि अशा प्रकारे मी तोरण वगैरे पण भरपूर बघितले. तर मागेच मी यांच्याकडून सुद्धा तोरण खरेदी केलेले आहेत. माझ्या देवघराला आहे मोत्याचं तोरण. तर बघा, असे भरपूर व्हेरायटींमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे तोरण बघायला मिळतात. आपण आपल्या मेन डोअरला लावण्यासाठी जास्त करून कपड्याचे असलेले तोरण घ्यायचे.
त्याच्यामध्ये तुम्ही अजून कवडीचं तोरण, रुद्राक्षाचं तोरण हे सुद्धा शुभ आहे बरं का. तर अशी आपण तोरण आपल्या मेन डोअरला लावू शकतो. तर बघा, अशा प्रकारची माझी खरेदी आहे. तर मी जास्त काही शूट केलं नाही, थोडंफारच केलं होतं. तर मी अशा प्रकारची ही लटकनं घेतलेली आहेत. तर वेल वेल टाईपच आहेत, म्हणजे मोठाली आहेत. तर हे एक कलरचं घेतलेलं आहे. तर अगदी हे सुद्धा सुंदर आहे. तर आपण हे देवघराजवळसुद्धा लावू शकतो किंवा आपल्या हॉलमध्ये सणावारांना, आता दिवाळी येणारच आहे, दिवाळीच्या प्रत्येक दिवसाला आपण वेगळ्या प्रकारचे सुद्धा हँगिंग म्हणून हे वापरू शकतो. तर बघा, इथे मी देवघराला लावून दाखवलेलं आहे. तर अगदी सुंदर आहे, कलरसुद्धा छान आहे आणि रिजनेबल रेटमध्ये मिळालं म्हणून मी ते घेतलेलं आहे. त्याच्यानंतर हे एक घेतलेलं आहे. तर हे सुद्धा अगदी सुंदर आहे. थोडं उंचीला कमी आहे, परंतु दिसायला अगदी सुंदर आहे. तर मी जेव्हा माझं नवीन देवघर बनवेल त्यालासुद्धा हे लावेलच मी. तर चालला आहे विचार माझा नवीन देवघर बनवायचा, तर बघू कधी होईल कधी नाही, अजून फिक्स नाही. त्याच्यानंतर हे एक लटकन घेतलेलं आहे, हे सुद्धा खूप सुंदर आहे. मग खाली जे आहेत तर त्या कमळाच्या कळ्या आहेत, अशा अशा टाईप आहेत व्हाईटमध्ये, खूप सुंदर आहे, क्वालिटीसुद्धा छान आहे. तर हे बघा, याच्यामध्ये ही फुलं कपड्याचीच आहेत. आणि शेवटचं जी वस्तू आहे ते म्हणजे हे बघा, दिवा घेतलेला आहे. तर आता सध्या याचं खूप फॅड सुरू आहे आणि बऱ्याच ठिकाणी आपल्याला हे बघायला मिळेल. अशा प्रकारे वात आपण खालीवर करू शकतो, अगदी छान प्रकारे हा ते म्हणजे जळतो. तर बघा, माझ्याकडे मी जो दिवा लावलेला आहे तो मातीचा लावलेला आहे. तर हा मला पाहिजे होता. तर मी ऑनलाईन भरपूर शोधलं, पण आपण ऑनलाईन जर घ्यायचं म्हटलं तर प्रश्नच पडतो. तर चला, हे दुकानात माहिती पडलं मला इथे मिळतो आहे, तर म्हटलं चला आपण घेऊन येऊ. तर अशा प्रकारे हा मोठ्या साईजमध्ये मी हा दिवा आणलेला आहे. तर हा पूर्ण पितळेचा आहे, काचसुद्धा खूप जाड आहे त्याचा. तर बघा, हा दिवा मी भरपूर दिवसांपासून शोधत होते, व्हॉट्सअपला बरेच मेसेज पण केले मी. तर लिंक वगैरे आपल्याला जेव्हा माहिती पडतं त्यावेळेस, परंतु म्हटलं गॅरंटी कसं काय घ्यायची. तर अगदी म्हटलं दुकानातच मिळाला तर आपण आता घेऊन ठेवू, म्हणजे पुढच्या वर्षी जेव्हा नवरात्री येईल तेव्हा मला हा लावायला उपयोगात येईलच. आणि मध्यंतरी कधी लावता आला तर लावेलच मी. तर म्हणजे छान मिळाला, रिझनेबल रेटमध्ये मिळाला म्हणून हा मी घेऊन ठेवलेला आहे. तर बघा, आता नवरात्र सुरू आहे. नवरात्रीमध्ये आपल्या मेन डोअरला लावण्यासाठी तोरण म्हणा किंवा अशा काही ज्या वस्तू आहेत, दिवे वगैरे आपण घेऊन ठेवू शकतो, कारण नवरात्र ही सुद्धा शुभ असते ह्या गोष्टी घेण्यासाठी, म्हणून मी ह्या वस्तू खरेदी केलेल्या आहेत. तर बघा, आज आहे म्हणजे तिसरा दिवस नवरात्रीचा आणि रंग आहे निळा. तर म्हटलं चला आपण आज सर्वत्र निळे म्हणजे रांगोळ्या वगैरे काढूया. तर अशा प्रकारे मेन एंट्रीला मी निळ्या कलरचीच रांगोळी काढून ताटात ठेवली. त्याच्यानंतर देवीचं रूप बघू शकता, अगदी निळ्या रंगामध्ये खूप सुंदर वाटते. आणि माझ्या झाडांना जी काही निळ्या रंगाची फुलं होती ना, तीच मी या ठिकाणी अर्पण केलेली आहेत, म्हणजे थोडंफार डेकोरेशनमध्ये वापर केलेला आहे. त्याच्यानंतर हॉलमध्ये सुद्धा मी निळ्या रंगाचीच रांगोळी काढलेली आहे. तर आपण पुढे बघूच मी ती कशी काढलेली आहे. तर बघा, मी शॉर्ट व्हिडिओजमध्ये दाखवलेलं आहे मी कशा प्रकारे रांगोळी तयार केलेल्या आहेत.
तर बघा, आपल्याकडे जर अशा म्हणजे आर्टिफिशियल रांगोळ्या जर असल्या तर आपण ते इझिली काढू शकतो, नाहीतर तुम्ही बघितलं तर मी ताटामध्ये कशा प्रकारे काढलेली आहे, तर ते उचलायलाही सोपं पडतं आणि दिसायलाही सुंदर दिसतं, म्हणून आपण अशा प्रकारे रांगोळ्यासुद्धा काढू शकतो. आता नवीन नवीन खूप वेगवेगळ्या प्रकारच्या रांगोळ्या आता बाजारात मिळायला लागलेल्या आहेत, त्यापैकी आपण आयडियाज वापरून काहीतरी घेऊ शकतोच. तर बघा, हॉलमध्ये सुद्धा असं छोटंसं डेकोरेशन मी केलेलं आहे. त्याच्यानंतर बघूया आता हे बघा मांडणी, म्हणजे हे मी नवरात्राच्या आधी थोडंफार स्वच्छता केली त्याचाच व्हिडिओ आहे. तर मांडणीमध्ये सर्व काही बरण्या डबे ठेवलेले राहायचे आणि ह्या मांडणीला बघू शकता पेपर वगैरे टाकायची आणि जी काही लोखंडाची जी मांडणी आहे तर ती दिसायला पण एवढी बरोबर वाटत नव्हती. कलर तर द्यायला वेळच मिळायचा नाही आणि इतर वेळेस द्यायचं म्हटलं तर सुकणं अवघड असतं, म्हणून मी ठरवलं की आपण नवीन आयडियाज वापरून या मांडणीला छान सुंदरसं बनवूया. तर बघा, आपल्या बऱ्याच जणांकडे अशा प्रकारच्या मांडण्या असतीलच आणि खेडोपाडी तर अजूनसुद्धा आहेतच. पूर्वी तर आपल्याला अशाच प्रकारे लोखंडी मांडण्या बघायला मिळायच्या. तर ही सुद्धा आम्ही ज्यावेळेस भाड्याच्या रूममध्ये राहायचो ना तर त्यावेळेस बनवून घेतली होती. साधारणतः आता या ज्या मांडणीला आहे तर 23-24 वर्ष झालेली आहेत, तर खूप मजबूत आहे. तर याचा नंतर मी उपयोग झाडांच्या कुंड्या ठेवण्यासाठी करणार आहे, म्हणजे ते बनवून घेणार आहे तसं. तर तात्पुरतं आपल्याला वापरता येईल, तर त्याच्यासाठी म्हटलं चला डेकोरेशन थोडंफार करूया या मांडणीचं, कारण दिसायलासुद्धा अगदी छान दिसावी असं आपल्याला प्रत्येकाला वाटतं. प्रत्येकाचं स्वप्न असतं की किचन आपलं खूप सुंदर असावं, तसं माझंसुद्धा आहे. पण माझं किचन बनायला अजून थोडा अवकाश आहे, कारण मला जे किचन बनवायचं आहे ते खूप वेगळ्या प्रकाराचं बनवणार आहे. आणि मला म्हणजे बघा आपण म्हणतो ना की थेंबे थेंबे तळे साचे, तशीच माझी गोष्ट आहे. म्हणजे माझी जी वस्तू आहे ती व्हायला मला वेळ लागतो, परंतु जी वस्तू जी आहे ती अगदी सुंदर बनते. तर अशा प्रकारे बघा मी पुठ्ठे सुरुवातीला कट करून घेतले आणि त्याच्यानंतर अशा प्रकारे वॉलपेपर लावलेला आहे. तर हा पेपर वॉलपेपर नसून हा गिफ्ट पेपर आहे, तर कागदी आहे, तर 15 रुपयाला एक आपल्याला पडतो. तर अशा प्रकारे आपण वेगळ्या कलरचे डिझाईनचे आणून लावू शकतो. तर अगदी बघा सुंदर झालेला आहे. पूर्वी काय व्हायचं, ह्या मांडणीवर गॅप होता आणि त्या गॅपमधून काय व्हायचे, भांडे असे हलायचे. तर आता बघा मी इथे काय काय ठेवलेलं आहे ते बघूया पहिले. तर माप ठेवलेलं आहे आणि हा डब्बा आहे, टिफिन डब्बा, त्याला मी छान कपड्याचं कव्हर करून घेतलेलं आहे आणि इथे बरणी, इथे डब्बे अशा प्रकारे ठेवलेले आहेत. तर यामधील काही भांडी धुवायची बाकी आहेत, पण काही स्वच्छ धुवून झालेली आहेत. तर बघा धुतल्यामुळे सुद्धा अगदी डबे छान चमकायला लागलेले आहेत. आणि बघा आपण ठेवत असताना थोडी ॲडजस्टमेंट करूनच आपल्याला ठेवावी लागतात, तसंच मी ठेवलेलं आहे. जरी मी हे बनवलेलं आहे तर बघा अशा प्रकारे मी डबे ठेवलेले आहेत. अगदी म्हणजे पूर्ण त्यावर मावत नाही, पण मी ॲडजस्टमेंट करून ठेवलेले आहेत. तर हा जो तांब्या आहे खूप मोठा आहे, कळशीसारखा. तर याच्यामध्ये मी पूर्वी पाणी घ्यायची प्यायला, आता सध्या मी ठेवून दिलेलं आहे, त्याला छान झाकणसुद्धा आहे.
आणि खाली छोटासा टीप आहे. तर बघा, अशा प्रकारचा हा छोटासा संसार म्हणतो आपण तसाच संसार आहे. आणि याच्यात नंतर नंतर तर खूप बदल होणारच आहे. हा डब्बा आहे थोडा, म्हणजे जो कागद आहे तो निघाला नाही त्याच्यावरचा, तर आता हळूहळू निघेलच म्हणा. पण बघा, आपण ज्यावेळेस भांडी घासायला घेतो तर त्यावेळेस आपल्याला भरपूर वेळ लागतो ह्या गोष्टी करण्यासाठी. तर बघा, आता अशा प्रकारे मी बरण्या म्हणा, डब्बे म्हणा, ह्यावर सर्व काही ठेवलेलं आहे. सध्या आता ह्या काही काचेच्या आहेत बरण्या, काही प्लास्टिकच्या आहेत. तर ज्यावेळेस मी स्वतःचं छान किचन बनवेल, अजून त्याला वेळ आहे, पण त्यावेळेस सर्व काही मी हे खूप बदलून टाकणार आहे. पण तात्पुरतं आपलं जे आहे ते सुद्धा सुंदर दिसायला पाहिजे की नाही. आपलं किचन आहे, आपण त्या किचनमध्ये म्हणजे स्वयंपाकघरात आपण दिवसभरामध्ये कितीदा तरी जातो येतो, तर आपलं हे स्वयंपाकघर आपल्याला सुंदर दिसावं असं प्रत्येकाला वाटतं ना. प्रत्येकाची इच्छा असते, प्रत्येक गृहिणीला वाटते की आपलं स्वयंपाकघर हे खूप सुंदर असावं. माझंसुद्धा स्वप्न आहे की माझं किचन खूप सुंदर असावं. तर बघा, म्हणून मी त्याच्यासाठी बरेचसे बदल हे करत असते. आणि का नाही करावे, आपलं स्वयंपाकघर आपल्याला प्रसन्न वाटावं म्हणून मी या सर्व काही गोष्टी करत असते. प्रत्येक गोष्ट मी खूप मनापासून करते, मनापासून ठेवलेल्या आहेत आणि अगदी मला मिळतील अशा पद्धतीनेच मी तयार करून ठेवलेलं आहे. साहित्य कुठलं अस्ताव्यस्त दिसणार नाही. तर बघा, ही काही ताटं आहेत. तर माझ्याकडे अशी बरीचशी जी ताटं आहेत स्टीलची अशी वेगळी, तर मी ही देवांसाठीच वापरते, म्हणून ही सर्व काही वेगळं ठेवून देते. रोजच्या वापरात मी वापरत नाही. त्याच्यानंतर हा बॉक्स आहे, तर हा फायबरचा आहे. याच्यामध्ये पूर्ण देवांची वस्त्र मी ठेवलेली आहेत. तर बघा, वेगळ्या प्रकारची भरपूर कलरमध्ये याच्यामध्ये सगळे म्हणजे ठेवता येतात असा मोठा बॉक्स आहे. तर मी म्हटलं चला आपण हाच ठेवूया. त्याच्यानंतर हा छोटा घेतलेला आहे, तर हा बनवून घेतला आहे. त्याच्यामध्ये मी पंत्या ठेवलेल्या आहेत, तर ह्या पंत्या मला नेहमी लागतात. त्याच्यानंतर हा मोठा जो बॉक्स आहे याच्यामध्ये बघा किती साहित्य ठेवलेलं आहे. तर हे मोठं घंगाळ आहे, हे घंगाळ ठेवण्यासाठी खास हा बॉक्स तयार केला होता, कारण एवढं सुंदर डेकोरेट केलेलं हा घंगाळा जे आहे ते धुळीने खराब होईल, तर मला ते करायचं नव्हतं, म्हणून मी हा बॉक्स बनवला. आणि बॉक्समध्ये बघ मी बघितलं असेल मी कितीतरी वस्तू ठेवलेल्या आहेत. तर ह्या सगळ्या ज्या वस्तू आहेत त्या एका बॉक्समध्ये ठेवता आल्या. तर बघा, माझ्याकडे पूजेचं भरपूर साहित्य आहे, वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू आहेत. तर बऱ्याच जणांना असं वाटतं की मी एवढ्या वस्तू कुठे ठेवते. तर चला म्हटलं आज आपण ह्या वस्तू दाखवूया की मी काय काय कशा कशामध्ये ठेवलेलं आहे. तर बघा, अशा प्रकारे हे बॉक्स तुम्हाला दाखवले मी, त्यांच्यामध्ये त्या वस्तू ठेवलेल्या आहेत. आता पुढील बघूया याच्यामध्ये मी काय ठेवलेलं आहे. तर बघा, ही काही ऑनलाईन मागवलेली डेकोरेशनचीच लटकन आहेत. तरी मागच्या वर्षी मी मागवली होती. तर आता बघा, गाय गोरस म्हणून पूजा येईल दिवाळीच्या वेळेस, त्यावेळेस आपण हे लटकन वापरू शकतो. तर गाईचं डेकोरेशन करण्यासाठी खूप सुंदर आहे कमळाची फुलं आणि छोटीशी गाय. त्याच्यानंतर ह्या बॉक्समध्ये आहेत त्या म्हणजे वाती आहेत, तर पाण्यावर तरंगणारे दिवे असतात त्यांच्या ह्या वाती आहेत. तर मी ह्यासुद्धा भरपूर आणून ठेवते. तर माझ्याकडे अशा देवांच्या साहित्यांमध्ये भरपूर प्रकार आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. आणि हे दिवे जे आहेत तर ते मातीचे आहेत, मी कलर केले होते, एका व्हिडिओत दाखवलेलं आहे. आणि हे धूप पात्र आहे, तर हे चिनी मातीचं आहे, त्यालासुद्धा मी कलर दिलेला आहे. आणि ह्या कवडींच्या म्हणजे दिवे आहेत हे खरं तर मेणबत्तींचे, पण आपण याच्यावर दिवेसुद्धा लावू शकतो. तर ह्या सणावारांना आपल्याला वापरता येईल असेच आहेत. हे कमळाचे दिवे मी ऑनलाईन मागवलेले आहेत, यांनासुद्धा मी कलर केलेला आहे. आणि तुम्ही आता बघितले असेल खाली मातीच्या पंत्या आहेत, तर त्याच्यानंतर धूपपात्र आहे. तर ही बघा, ही एक पंती आहे, ह्याच्यातसुद्धा मी दिवा लावत असते नेहमी. आणि ही कमळाची फुलं असलेले सुद्धा दिवे आहेत, हे खूप सुंदर आहेत. तर यांना मी अशा प्रकारे कलर करून एका बॉक्समध्ये ठेवलेलं आहे. आणि हे धूपपात्र आहे, ते लाकडी होतं, त्याला मी मागच्याच म्हणजे व्हिडिओमध्ये दाखवलं आहे की मी कशा प्रकारे त्याला डेकोरेट केलेलं आहे. अशा प्रकारचं माझं हे सगळं साहित्य मी ऑर्गनाईज करून ठेवते. तुम्हाला माझ्या आयडियाज कशा वाटतात कमेंटमध्ये सांगत चला. याच्यामुळे काय होईल, मलासुद्धा उत्साह निर्माण होईल नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी. आता हा डिनर सेट आहे, काही काचेची भांडी आहेत. तर मी अशा प्रकारे एका बॉक्समध्ये छान प्रकारे हे तयार करून ठेवून दिलेलं आहे. तर बघा, अशा आयडियाज असतात आणि आपण अशा आयडियाज वापरून आपल्या स्वयंपाकघरामधील काही ज्या वस्तू आहेत त्या बदलू शकतो. तर बघा, हे पतंगाचं बॉक्स आहे, आम्ही मागच्या जानेवारी महिन्यामध्ये संक्रांतीला बनवला होता. तर हा सेपरेट पूर्ण कुयऱ्या याच्यामध्ये ठेवलेल्या आहेत. तर माझ्याकडे ज्या कोणत्याही कुयऱ्या आहेत मला मिळालेल्या आहेत, काही मी स्वतः तयार केलेले आहेत, काही विकत घेतलेले आहेत, सगळं साहित्य याच्यात एकत्रच ठेवते मी. आणि बघा, त्याच्यामुळे मला काय होतं, मी शोधावं लागत नाही, मेन हे एक कारण आहे, म्हणूनच मी एवढे बॉक्स तयार करून ठेवलेले आहेत. फर्निचर जरी आपल्याकडे नसेल अशा वस्तू ठेवण्यासाठी, तर आपण अशा प्रकारे बॉक्स आपल्याकडे असतील तर ते सुंदर प्रकारे कागद लावून तयार करून घ्यायचे आणि अशा वस्तू आपण इझिली याच्यामध्ये ठेवू शकतो, म्हणजे मला ते वेळेवर मिळू शकतात. तर बघा, याच्यामुळे काय होतं, आपलं किचन म्हणा, आपलं स्वयंपाकघर, बेडरूम, हॉल असं कुठं का असेना, आपल्या वस्तू अस्ताव्यस्त पडलेल्या आपल्याला दिसत नाही आणि आपलं घर, आपली रूम ही नेहमी ऑर्गनाईज झालेली आपल्याला बघायला मिळते. आणि खरंच मला ह्या गोष्टी म्हणजे खूप आवडतात, म्हणून मी प्रत्येक गोष्ट मनापासून छान प्रकारे सजवून आणि नीटनेटकी ठेवते. मला अस्ताव्यस्त घर कधीच आवडत नाही आणि वस्तूही अशा कुठेही पडलेल्या त्या आता अजिबात आवडत नाही. म्हणून मी सगळ्या काही ज्या गोष्टी आहेत ना, ज्या वस्तू आहेत ना, त्या एक एक करून छान प्रकारे अशा प्रकारे ऑर्गनाईज करून ठेवते. हे हळदी कुंकवाचा करंडा बघा, हा कोनवर केलेला आहे, हा सुद्धा लाकडी आहे, मीच बनवलेला आहे. आणि हा जो आहे मोराचा आकाराचा, हा सुद्धा मी बनवलेला आहे. अशा माझ्याकडे भरपूर कुयऱ्या आहेत वेगळ्या प्रकारांमध्ये, आणखीन दुसरीकडे सुद्धा ठेवलेले आहेत.
पण ज्या नेहमी लागतात त्या मी अशा प्रकारे या बॉक्समध्येच ठेवलेल्या आहेत. आता लास्ट बॉक्स बघू याच्यामधला, तर याच्यात मी देवांची पुस्तकं ठेवलेली आहेत. तर बघा, आपल्याकडे पोथी पुस्तकं भरपूर असतात देवांची, तर मी ती कशा प्रकारे ऑर्गनाईज करून ठेवली आहे. हा छोटासा बॉक्स बनवलेला आहे, याच्यामध्ये काही असे पेपरसुद्धा आहेत. तर बघा, आपण ज्यावेळेस वाचन करतो तेव्हा आपण आपलं पान पलटतं, तर ते न व्हावं म्हणून आपण त्याच्यामध्ये हे लावून ठेवू शकतो, म्हणजे आपल्याला आपलं कोणतं वाचन सुरू आहे ते आपल्याला बघता येतं. त्याच्यानंतर जी छोटी पुस्तिका आहेत, जे ग्रंथ आहेत, जे काय आहेत देवांची, ती मी छोट्या बॉक्समध्ये अशा प्रकारे ठेवलेलं आहे. आणि असे मोठे जे ग्रंथ आहेत, आता हे जे आहे तर हे रामचरित्र मानस आहे, पोथी आहे ही, तर यालासुद्धा मी छान कवर केलेलं आहे. आणि अशा प्रकारे ह्या बॉक्समध्ये सर्व देवांची पुस्तिका ठेवलेली आहे. तर बघा, असं छोटंसं म्हणजे किचन आहे मोठं माझं, परंतु अजून फर्निचर केलेलं नाही. तर माझी ही मांडणी म्हणजे एक प्रकारचं फर्निचरच आहे. तर तुम्हाला माझ्या आयडियाज कशा वाटल्या आणि माझं हे किचनबद्दलचं तुम्हाला जी आयडिया आहे ती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर तुम्हाला माझ्या ह्या मांडणीबद्दलचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक शेअर करा. आपण परत पुन्हा भेटू अशा छान छान युजफुल व्हिडिओंसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदात राहा.